आजे.
हो.
मी डिप्रेशन मध्ये चाललोय.
जा की बाळा, जा, तुझं आयुष्यच चांगलं होणार का. जा.
अगं, डिप्रेशन म्हणजे टेन्शन.
टेन्शन घ्यायची नाही, टेन्शन अजिबात घ्यायची नाही बाळा.
मग तू म्हणाल्यास डिप्रेशन मध्ये जा, चांगलं होईल.
मला काय वाटलं ते ह्याच्यात नोकरीला.
कशात? दादा.
बोला की.
तुम्हाला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय हो. तुम्ही बँकेत बँकेत काम करताय काय?
वय वय.
आमचा लंच टाइम झालाय, 5 वाजता या.
सिरियल बघताना तुम्ही कोणती गोष्ट नोटीस केली आहे का?
जेवढी टिकली मोठी तेवढी बाई खतरनाक.
आपल्या देशात आणि बाहेरच्या देशात फरक काय आहे?
आपल्या देशात पालकांना 2-3 लेकरं असतात आणि बाहेरच्या देशात लेकरांना 2-3 पालक असतात.
शाळेमधील एक खतरनाक अनुभव मला सांगा.
जेव्हा प्रार्थनेला उभं राहायचो आणि स्टेजवरून सूचना यायची, काल पळून गेलेले समोर या, तेव्हा सगळे वळून वळून माझ्याकडे बघायचे.
तुमच्या लाईफ मधली सगळ्यात मोठी चूक कोणती आहे?
काम व्हायच्या अगोदर सर्वांना सांगून देतो, मग ते कामच होत नाही.
खड़ा हूँ आज भी वहीं कि दिल फिर।
हॅलो.
सर, तुमचा इन्शुरन्स आहे?
नाही.
करून घ्या.
याचा फायदा मला काय होणार?
सर, इन फ्युचर तुमचा ऍक्सिडेंट झाला तर तुमचा दवाखान्याचा सगळा खर्च आमची कंपनी देणार.
आणि मी ऍक्सिडेंट मध्ये मेलो तर?
मग लाईफ इन्शुरन्स करा, मेल्यावर पण तुम्हाला पैसे मिळतील.
आणि मी मेलोच नाही तर?
मग एक काम करा, तुम्ही दोन्ही पण इन्शुरन्स करा.
दोन्ही इन्शुरन्स करून ऍक्सिडेंटच झाला नाही तर?
हे बघा सर, एक दिवस मृत्यू हा येणारच आहे, तुम्ही पण एक दिवस मरणारच आहे. मग तुम्ही मेल्यावर तुमचे सगळे पैसे तुमच्या बायकोला मिळतील.
माझ्या अगोदर माझी बायकोच मेली तर?
कसला माणूस आहे हा, स्वतःच्या बायकोला मारतोय. मग एक काम करा, बायकोचा पण इन्शुरन्स करून घ्या, बायको मेली तर तुम्हाला पैसे मिळतील.
आणि आम्ही दोघं पण मेलो तर?
तर थोडा विचार करा, तुम्ही मेल्यावर तुमच्या बायकोला कोण सांभाळणार?
माझं मोठं पोरग.
सर ऐका ना, तुम्ही मला तिकडून ब्लॉक करा.
तू खरंच माझ्यावर इतकं प्रेम करतेस?
हो, हवा तर तू माझी परीक्षा घेऊन बघ, मी तुझ्यासाठी काहीही करू शकते.
मग 47चा पाडा म्हण बघू.